न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shirdi येथील श्री साई संस्थान कर्मचारी सोसायटीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळी शिधा सभासदांना भेट देण्यात येत आहे. 50 किलो साखर, 10 किलो गोडेतेल, 1 किलो मिठाई आणि 1 किलो फरसाण असा तो शिधा आहे. हा दीपावली शिधा संस्थान कर्मचाऱ्यांना आपापल्या गावात घरपोच देण्यात येत आहे. सावळीविहीर बुद्रुक येथे ठरल्याप्रमाणे शुक्रवारी सायंकाळी वेळेत सभासदांना वाटप करण्यात आले. अनेक सभासदांनी हा दीपावली शिधा संचालक मिलिंद दुनबळे यांच्या हस्ते घेतला. थेट गावात घरपोच हा दीपावली शिधा भेट मिळाल्याबद्दल संस्थान कर्मचाऱ्यांनी संस्थेचे चेअरमन विठ्ठलराव पवार तसेच संचालक मंडळ आणि सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानून समाधान व्यक्त केलंय.
ओम साईराम. आपले साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट ऑफ सोसायटी यांच्यामार्फत आपले जे संस्थेचे सभासद आहे त्यांच्याकरता आपण भेटवस्तू देत राहतो. यावेळेस 2025 यावेळेस 10 किलो गोड तेल, 50 किलो साखर आणि 1 किलो फरसाण, 1 किलो चिवडा हे सगळं सभासदांच्या घरी पोच करतो आपण. आणि प्रत्येक टायमाला जे जे गाव वाटून दिलेले त्या त्या ठिकाणी आम्ही सगळे संस्थेचे कर्मचारी मिळून त्यांना कर्मचाऱ्यांना भेटवस्तू तिथं देत राहतो त्यांच्यासमोर.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मी सभासद आहे संस्थेचा सुभाष विठ्ठल खाजगे, साईबाबा संस्थान एम्प्लॉयमेंट क्रेडिट सोसायटी यांच्या वतीने दिवाळीच्या दरवर्षी शिधा वाटप करत असतात. 50 किलो साखर, 10 किलो गोड तेल, 1 किलो फरसाण, 1 किलो चिवडा. घरपोच सेवा दिल्याबद्दल संचालक मंडळाचं चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळाचं हार्दिक शुभेच्छा.
श्री साईबाबा संस्थान सोसायटी कर्मचारी व सोसायटी सभासद सर्वांना हार्दिक शुभेच्छा, दिवाळीच्या शुभेच्छा. आपल्या यावेळेस खूप खूप लवकर आणि दिवाळीच्या 15 दिवस अगोदर आपल्याला दिवाळी भेट मिळाली, याबद्दल चेअरमन साहेबांचे, सभासद सरांचे, सगळ्यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
आज दिनांक 10/10/25 रोजी सावळीविहीर बुद्रुक येथे साईबाबा संस्थान सोसायटी यांच्यामार्फत सावळीविहीर गावामध्ये शिधा वाटपचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि सर्व कर्मचाऱ्यांमध्ये जे आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे. आणि म्हणून आजच्या या दिनी आपण सर्व सभासद बंधूंचे दिवाळीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि आजचा हा जो शिधा वाटपचा कार्यक्रम आहे तो संपन्न झाला असं या ठिकाणी मी नमूद करतो.
यामध्ये काय काय देण्यात आले शिधा वाटपमध्ये?
त्यामध्ये 50 किलो साखर, 10 किलो तेल आणि 1 किलो फरसाण, 1 किलो मिठाई अशा प्रकारचा शिधा वाटप झालेला आहे.
यावेळी संचालक मिलिंद दुनबळे यांनी सर्व सभासदांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. सुभाष फाजगे यांनी घरपोच हा दीपावली शिधा भेट दिल्याबद्दल संस्थान कर्मचारी सोसायटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि कर्मचाऱ्यांचे धन्यवाद मानले. यावेळी विठ्ठल भोसले, दीपक मगर, बाबासाहेब पगारे, सुभाष फाजगे, बापूसाहेब वाघमारे, सुनील वाघमारे, कौतिक हडपे, रामदास पवार, सुनील गायकवाड, रवींद्र वाघमारे आदींसह अनेक संस्थांचे कर्मचारी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.